श्री गणेशानं सद्बुद्धी दिल्यानं दोन्ही भाऊ एकत्र आणि ते एकत्र राहावेत अशी आमची इच्छा, गणरायाचरणी ही प्रार्थना, फडणवीसांची प्रतिक्रिया. विकास करायचा असेल तर देश स्वावलंबी असला पाहिजे. लिंबू पाणी बनवू शकतो, बाहेरून कोको कोला किंवा स्प्राईट का आणायचं, संघाच्या कार्यक्रमात मोहन भागवत यांचं वक्तव्य. ठाकरे कुटुंबियांमध्ये फक्त कौटुंबिक चर्चा झाली, राज उद्धव भेटीवर मनसे नेते नितीन सरदेसाई यांची प्रतिक्रिया. मराठी माणूस पाठीशी उभा राहिला तर शिंदेंचं पानिपत करू, मनसे नेते अविनाश जाधव यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टोला. उद्धव राज ठाकरेंची भेट कौटुंबिकच, भेटीत राजकीय चर्चा झाली नाही, महेश सावंतांची माहिती. मात्र मराठी माणसांची इच्छा आहे ठाकरेंनी एकत्र यावं, भविष्यात एकत्र काम करावं, सावंतांकडून युतीचे संकेत. मंदिर, पाणी आणि स्मशान यात भेदभाव नको, ते सर्वांसाठी खुलं असावं, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. गणरायासमोर सर्वांना सद्बुद्धी दे एवढंच मी म्हणेन, राज उद्धव ठाकरेंच्या भेटीवर आशिष शेलार यांची प्रतिक्रिया. विशालगडावरील तोडफोड प्रकरणी प्रमुख संशयित आरोपीला रवींद्र पडवळला अटक, पुण्यातून अटक केल्याची पोलिसांची माहिती. बाप्पामुळे दोन भावांचं मनोमिलन, बाप्पाच्या कृपेनं आणखी चांगल्या गोष्टी होतील, ठाकरे बंधूंवर छगन भुजबळांचं वक्तव्य. खासगी क्षेत्रातील कामगारांसाठी सरकारनं कामाचे तास वाढवले, 9 वरून 10 तासांच्या कामाचा प्रस्ताव सादर, सरकारचे निर्णय कारखानदार आणि भांडवलदारांसाठीच, जितेंद्र आव्हाड यांचा सरकारवर निशाणा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.